दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा आणि जीवन असावे तिळगुळासारखे. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, विशेष ज्ञान विभूती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांतीचा दिवस वर्षातील पहिला सण म्हणून आपण सर्वजण साजरा करतो. महाराष्ट्राव्यतिरिक्त संपूर्ण भारतामध्ये हा सण साजरा केला जातो आणि जानेवारी महिन्याच्या चौदा किंवा पंधरा तारखेला हा दिवस येतो आणि हा दिवस उत्तरायण म्हणून सुद्धा ओळखला जातो. आणि इंग्रजी कॅलेंडरनुसार चौदा जानेवारीला दरवर्षी हा सण येतो किंवा makar sankranti येते आणि यावर्षी पंधरा जानेवारीला आली आहे. या मकर संक्रांतीच्या दिवसाला इतके महत्त्व का बरं आहे? वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणून ओळखले जाते आणि हा दिवस अतिशय चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. उत्तर भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये, त्यासोबतच आपल्या संपूर्ण भारतभरामध्ये हा सण साजरा करतात. पण यासोबतच तुम्हाला माहीत आहे का की हा सण आपल्या महाराष्ट्रातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवसाची किंवा भोगीच्या दिवसाची संपूर्ण वर्षभर महिला वाट बघत असतात आणि हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. साजरा कसा करतात तर याची माहिती मी पुढल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की मकर संक्रांतीला कोणत्या साड्या परिधान कराव्या किंवा कोणत्या रंगाच्या साड्या परिधान कराव्या? साड्या तर प्रत्येक स्त्री परिधान करतेच, पण मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करावी आणि कोणत्या रंगाची साडी परिधान करू नये. आपल्याला मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी परिधान करावी हे माहीत आहे, पण मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी परिधान का करू नये याची जर माहिती नसेल तर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि असे कोणते कलर आहे, असे कोणते रंग आहे ज्या रंगाच्या साड्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला घालायच्या आहे दोन हजार चोवीसमध्ये. प्रत्येक वर्षी मकर संक्रांत कशावर येते किंवा संक्रांत ही देवी आहे, देवता आहे, ती कशावर आलेली आहे, तिचं वाहन काय आहे, तिने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, यावरून ठरवले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. याविषयीची संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहे. तसेच संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया बांगड्या भरतात किंवा बांगड्या खरेदी करतात, पण त्या कोणत्या रंगाच्या बांगड्या खरेदी करू नये जेणेकरून तुमच्या संसारामध्ये किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आणि कुटुंबामध्ये कलह निर्माण होणार नाही. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्याच्या पंधरा तारखेला यावर्षी आलेला आहे आणि या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून निघून मकर राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे पंधरा जानेवारीला संक्रांतीचा शुभ मुहूर्त हा सकाळी पहाटे दोन वाजून चौपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि त्यावेळी सूर्यदेव हे मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर सुमारे महिनाभर सूर्यदेव मकर राशीत राहील आणि याचा परिणाम आपल्या संपूर्ण जीवनावर होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ काळ हा सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ वाजेपर्यंत राहणार आहे. त्यामुळे या शुभ घटकेमध्ये तुम्ही पवित्र नदीमध्ये स्नान करावे आणि दानपुण्य करावे. त्यानंतर मकर संक्रांतीचा शुभ काळ हा दहा तास एकतीस मिनिटांचा असणार आहे आणि पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी तो संपणार आहे. म्हणून या वेळेमध्ये तुम्ही कोणतंही शुभ कार्य करू शकता. मात्र आता या दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. आपण दरवर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून संक्रांत साजरी करतो. तसेच नव्या नवरीला सुद्धा काळ्या रंगाची साडी नेसूनच आपण तिचा तिळव्याचा कार्यक्रम करत असतो. पण या वर्षी उलटा आहे. या वर्षी काळ्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची नाही आहे. तर का बरं? कारण या वर्षी संक्रांतीने सुद्धा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं आहे आणि तिने हळदीचा टिळा लावलेला आहे. तर त्यामुळे काळ्या रंगाची साडी तुम्ही या संक्रांतीला तुम्ही काय आपण सर्वांनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. आपल्या घरातील मुलांना सुद्धा सांगावं, मोठ्यांना सुद्धा सांगावं की या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. मात्र तुम्ही या दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता किंवा साड्या परिधान करू शकता, तर त्यातला पहिला रंग आहे हिरवा रंग. कारण हिरवा रंग हा समृद्धीचा रंग आहे, म्हणून हिरव्या रंगाची साडी या दिवशी परिधान करावी. त्यानंतर आहे लाल रंग. लाल रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानला जातो आणि सर्व शुभ प्रसंगी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. तर त्यामुळे या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतरचा रंग आहे पिवळा रंग. पिवळ्या रंगाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा सकारात्मक रंग आहे आणि या रंगामुळे आनंद, उत्साह, मौलिकता तसेच आत्मविश्वास आणि सर्जनशीलता निर्माण होते. म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. आणि हे जे रंग आहे हे सूर्यकिरणांसोबत अटॅच आहे, तर त्यामुळे हे रंग आपल्या आयुष्यावर सुद्धा परिणाम करत असते. त्यानंतरचा रंग आहे केशरी रंग किंवा याला आपण ऑरेंज कलर सुद्धा म्हणू शकतो. केशरी रंग हा त्यागाचं प्रतीक आहे आणि हिंदू धर्माचं सुद्धा प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मातील शिवाजी काळापासून असू द्या किंवा त्याही आधी ऋषीमुनींच्या वस्त्रांचा रंग, आपल्या झेंड्यांचा रंग हा केशरीच आहे. तर त्यामुळे केशरी रंगाचे वस्त्र संक्रांतीच्या दिवशी अवश्य परिधान करावे. आणि त्यानंतरचा रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे, तर त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे वस्त्र परिधान केले तरी चालतील. यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करावे. पण जर तुम्हाला या रंगांव्यतिरिक्त फक्त काळाच रंग परिधान करायचा असेल तर मग तुम्ही काय करावं? काळ्या रंगाचे वस्त्र अवश्य परिधान करावे, पण ते कॉन्ट्रास्ट कलरमध्ये करावे. म्हणजे काळ्या रंगाची जर साडी असेल तर त्या साडीमध्ये अवश्य कोणता ना कोणता रंग हा मिक्स असलेला पाहिजे किंवा मग ब्लाऊज तरी मिक्स असलेला पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असाल तर त्याचा तुमच्यावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही. मात्र जर तुम्ही फक्त काळ्याच रंगाचे कपडे परिधान केले तर संक्रांतीचा मात्र तुमच्यावर थोड्या प्रमाणात का होईना किंवा खूप जास्त प्रमाणात सुद्धा परिणाम होऊ शकतो. म्हणून फक्त काळ्या रंगाचेच कपडे किंवा साड्या म्हणा किंवा वस्त्र म्हणा, मग आपल्या घरातील कोणीही पुरुष असो, मुलं असो मुली असो, महिला असो, कुणीही फक्त काळ्याच रंगाचे कपडे घालू नये. का घालू नये तर याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. कारण संक्रांतीने सुद्धा काळ्या रंगाचेच वस्त्र परिधान केलेले आहे, तर त्यामुळे काळा रंग वर्ज्य आहे. मात्र आता काही लोकांनी जर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आणि तुम्हाला जर वाटत असेल की त्या लोकांना काहीच झालं नाही, तर असं असते की राशीनुसार सुद्धा हा रंग आपल्यावर प्रभाव टाकत असतो. कारण संक्रांत आल्यानंतर संक्रांत कधी कुणाला शुभ लागते तर कधी कुणाला अशुभ लागते. तुमच्या घरामध्ये कुणाचा ॲक्सिडेंट होऊ शकतो तर तुमच्या घरामध्ये कुणाचं चांगलं कार्यसुद्धा होऊ शकते. तर संक्रांत अशा दोन्ही पद्धतीने लाभी लागेल किंवा कुणाला अशुभ लागेल. तर त्यामुळे हा रंग वापरताना तुम्ही काळा रंगसुद्धा वापरू शकता, पण तुमचे सर्व जे ग्रह व्यवस्थित आहे का किंवा तुम्हाला त्याच्यापासून कोणता त्रास तर होणार नाही ना, या गोष्टी जाणूनच तुम्ही काळा रंग परिधान करावा. आता विचारपूर्वक आपण कपडे निवडले, कपड्याचा रंग निवडला, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये एक बांगड्या घालण्याची प्रथा आहे आणि प्रत्येक सवाशीण स्त्री, कुमारिका स्त्री सुद्धा बांगड्या घालते. आणि आजकालच्या बदलत्या परिस्थितीनुसार सर्वांना मॅचिंग बांगड्या हव्या असतात. पण तुम्हाला माहीत आहे का की मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की कोणत्या बांगड्या घालाव्या? तर जाणून घ्या या मागचं शास्त्रीय कारण काय आहे. काळा रंग हा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये शुभ मानला जात नाही, हा अशुभ मानला जातो. पण कार्यप्रसंगी हाच रंग शुभ मानला जातो. पण काळ्या रंगाला विशेषतः गौण स्थान आहे. या व्यतिरिक्त हिरवा आणि लाल रंग जो आहे याला उच्च स्थान आहे. आणि सवाशीण स्त्री ही तिचं लग्न असू द्या किंवा कोणताही कार्यक्रम असू द्या, तर त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तिच्या हातामध्ये हिरवा चुडा असतोच. त्यामुळे संक्रांतीला सुद्धा प्रत्येक सुवासीन स्त्रीच्या हातामध्ये काचेच्या आणि हिरव्या बांगड्या तसेच लाल रंगाच्या बांगड्या अवश्य असाव्या. आता बदलत्या फॅशननुसार सुवासीन स्त्रिया सुद्धा मॅचिंग बांगड्या म्हणून हातामध्ये काळ्या बांगड्या घालतात, तर असं अजिबात करू नये. याचा परिणाम आपल्या वैवाहिक जीवनावर होते, आपल्या पतीवर होते, त्याच्या कार्यावर होते. कारण काळा रंग हा अशुभ मानला जातो. पण तुम्ही जर सुवासीन स्त्री असेल तर काळ्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नये. कुमारिकांनी लग्नाच्या आधी घातल्या तर चालेल, पण काळ्या रंगाच्या बांगड्या शक्यतोवर हातामध्ये घालूच नये. पण आता जर तुम्हाला काळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्याच आहे तर मग कशा घालाव्यात, त्या सुद्धा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये घालाव्या. जसं काळ्या रंगामध्ये मिक्स असलेल्या कलरच्या बांगड्या तुम्ही घालाव्या. पूर्णपणे हातामध्ये काळ्या रंगाच्या बांगड्या कधीच घालू नये. तर अशा पद्धतीने संक्रांतीच्या दिवशी रंगाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरचे मकर संक्रांतीविषयीचे व्हिडिओ बघितले नसेल तर अवश्य जाऊन बघा, कारण मकर संक्रांतीला दानपुण्य केलं जाते आणि गाईला अवश्य दान केलं जाते. गाईला दान कसं करावं, कोणत्या वस्तू खाऊ घालाव्यात, तर याविषयीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तसेच तुम्ही व्यवसाय करत आहात, नोकरी करत आहात, त्यामुळे makar sankranti तुम्हाला शुभ लागेल की अशुभ लागेल आणि अशी कोणती दहा कामे तुम्हाला करायची आहे ज्यामुळे तुम्हाला मकर संक्रांतीचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल, तर अवश्य जाऊन बघा व्हिडिओ. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत आले आहात आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा आणि इतर लोकांपर्यंत शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.